कपिल पाटलांच्या विरोधात शिंदे सेनेचे रणशिंग. शिवसेनेच्या नाराजीवर कपिल पाटलांचा तात्काळ जबाब. शिवसेनेच्या बंडाने भाजपात अस्वस्थता. भिवंडी लोकसभा मतदारसंघात केंद्रीय राज्यमंत्री तथा भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विरोधात शिवसेनेने रणशिंग फुंकलं असून त्याची सुरुवात जाहीर पत्रकार परिषद घेऊन करण्यात आली. महायुतीतील हे घटक पक्षाचे उघड बंड उपनेते प्रकाश पाटील यांच्या उमेदवारीसाठी आहे की कपिल पाटलांकडून शिवसेनेचे आणि पदाधिकाऱ्यांचे महत्त्व वाढविण्यासाठी आहे, हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र कपिल पाटील यांनी देखील यावर तात्काळ प्रतिक्रिया देत शिवसैनिकांच्या संवाद मेळाव्यानंतर लगेचच नाराजी कशी झाली असा प्रतिटोला लगावला आहे. यामुळे महायुतीमध्ये एकूणच आलबेल नसल्याचं चित्र आता स्पष्ट होत आहे. जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी रोखठोक भूमिका घेत कपिल पाटील यांच्या कार्यपद्धतीवर गंभीर नाराजी व्यक्त करत प्रकाश पाटील हे लोकसभेचे उमेदवार असतील असे जाहीर केलं आहे. धिरडेंच्या या कणखर भूमिकेमुळे भाजपाच्या गोटात खळबळ माजली असून कपिल पाटील यांनी माझी उमेदवारी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जाहीर केली असल्याने शिवसेनेला उमेदवारी हवी असल्यास त्यांनी देखील प्रयत्न करावेत असा चौकार लगावला आहे.
या भिवंडी लोकसभेवर आमचा पूर्ण ताबा आहे. शिवसेना नंबर 1 ह्या लोकसभेमध्ये आहे आणि असणाऱ्या उमेदवारांनी, असणाऱ्या जे काय खासदार असतील ते ह्या पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये निष्क्रिय झालेले आहेत. संपूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये त्यांच्या विरोधामध्ये नाराजी आहे आणि ही सीट धोक्यात आहे, म्हणून ही सीट शिवसेना मिळावी म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही आग्रह केलेला आहे. जर आम्हाला ही सीट मिळाली तर भरघोस मताने ही सीट निवडून येऊ. आजपर्यंत शिवसेनेला खच्ची करण्याचं काम या असणाऱ्या खासदारांनी केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वेळेस निवडून देतो. 10 वर्ष त्यांना आम्ही एक माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने, आता या मुख्यमंत्री आदेशाने आम्ही त्यांचं काम करतोय आणि जीव तोडून त्यांच्यावर आम्ही काम करतोय. आणि शेवटी आम्हाला 10 वर्षामध्ये फक्त कढीपत्त्याचा वापर करायचा आणि इलेक्शन आल्यापुरता आम्हाला वापरायचा आणि नंतर कढीपत्त्याचा फेकून द्यायचा. आजपर्यंत ही आमच्या वाट्याला एक युती धर्म पाळतोय. आज आम्ही 10 वर्ष कपिल पाटलांना निवडून देतोय. आता आमची मानसिकता अजिबात नाही. आम्हाला निवडून दिल्यानंतर खूप त्रास झालेला आहे असा पूर्ण भिवंडी लोकसभेच्या सगळ्याच लोकांची आमची कटकट आम्ही तुम्हाला व्यक्त करतोय. म्हणून आमचा या असणाऱ्या उमेदवाराला पूर्ण विरोध आहे.
तर माझी सूचना एवढीच आहे की आपण त्यांनी प्रयत्न करावा.
त्यांच्या नेत्यांकडे ही भिवंडीची लोकसभा जी आहे ती शिवसेनेला मिळावी असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी प्रयत्न करावा, मिळवून घ्यावी, आमचा त्याला विरोध आहे का? निर्णय करणारा मी नाही. माझी उमेदवारी जी झाली, महायुतीच्या नेत्यांनी एकत्र बसून ही उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. निर्णय केला चर्चा करून आणि म्हणून उमेदवारी डिक्लेअर झाली. आता त्यांना वाटत असेल की त्यांनी लढावं, त्याच्यात चुकीचं काही नाही. काल धिरडे साहेब तर प्रचाराला फिरत होते, कालचीच गोष्ट आहे. मग नाराजी होती तर काल प्रचार करत होते. शिवसेनेच्या त्यांच्याशी त्यांच्या घरी जाऊन आलो. शिवसेनेने शांग्रीलाला शिवसेनेचा संवाद मेळावा घेतला, त्याच्यामध्ये सन्माननीय रवींद्र चव्हाण आणि मी जाऊन आलो. तर नाराजी असती तर हा मेळावा पण झाला नसता. तरीही त्यांची काही नाराजी असेल तर ती नाराजी निश्चितपणाने दूर करण्याचं काम करू. मी तुम्हाला सांगतो, मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेने पुढाकार घेऊन काम केलेलं आहे आणि आताही शिवसेना ही पुढाकार घेऊन काम करेल. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा शब्द हा त्यांच्यासाठी प्रमाण आहे. शिंदे साहेबांनी सांगितल्यानंतर सगळे शिवसैनिक हे कामाला लागतील. किंबहुना बरेचसे कालपर्यंत हे कामाला लागलेलेच आहेत. त्यामुळे आज अचानक काय झालं मला माहीत नाही, पण मला विश्वास आहे की कितीही नाराजी असली, कितीही शिवसैनिक नाराज असला तरी शिवसैनिक हा कडवा शिवसैनिक असतो. एकदा युती झाली, वरून आदेश आला की कोणीही मागे राहत नाही. मला पूर्ण विश्वास आहे की सगळे शिवसेनेचे सहकारी मारुती धिरडेंसहित सगळे शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आल्यानंतर कामाला लागतील.
एकूणच शिवसेनेची ही पत्रकार परिषद आणि खासदारांवरील नाराजी भाजपावर दबावतंत्राचा भाग आहे की दोन टर्ममध्ये सातत्याने डावललेल्या शिवसैनिकांना दिलासा देणारी मलमपट्टी आहे हे स्पष्ट होईलच. पण शिवसेनेची ही जाहीर रोखठोक भूमिका लोकसभा निवडणुकीतील चुरस वाढवणार यात शंकाच नाही. शहापूर येथे झालेल्या या पत्रकार परिषदेस जिल्हा सचिव कांतीलाल कंठे, कल्याण तालुका प्रमुख वसंत लोणे, शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, वाडा तालुका प्रमुख निलेश पाटील, अरुण कासार, अनिल घोडविंदे, आकाश सावंत, कामिनी सावंत, भरत बागराव, पद्माकर वेखंडे आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.